A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. पेडगाव ग्रामस्थांनी जिल्हा परिषद प्रवेशद्वारासमोर मांडला ठिय्या. हिंगोली जिल्ह्यातील पेडगाव ग्रामपंचायत अंतर्गत पेडगाव व पेडगाववाडी येथील जलजीवन मिशनच्या पाईपलाईनचे काम अर्धा ते 1.5 फुटापर्यंत करण्यात आले आहे. या बोगस कामामुळे गावामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागत आहे. त्यामुळे पेडगाव ग्रामस्थांनी सोमवारी जिल्हा परिषद कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडला होता. 15 एप्रिलपर्यंत तीव्र पाणी टंचाई दूर करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 16 एप्रिल रोजी धडक घागर मोर्चा काढण्याची परवानगी देण्याची मागणी महिलांसह नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. हिंगोली तालुक्यातील पेडगाव येथील ग्रामपंचायत पेडगाव अंतर्गत पेडगाव व पेडगाववाडी येथे जलजीवन मिशन योजनेचे काम करण्यात येत आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून अर्धा ते 1.5 फुटापर्यंत पाईपलाईन करण्यात आली आहे. या कामासाठी अंदाजे 2 कोटी रुपयाचे जवळपास जलजीवन मिशनचे काम झाले आहे. सदरील जलजीवन मिशनचे काम संबंधित ठेकेदार DD Jaiswal, engineer व कर्मचारी यांनी संगनमत करून अतिशय बोगस व थातुरमातुर पद्धतीने केले असून सदर जलजीवन मिशन योजनेची पाईपलाईन केवळ अर्धा व 1 फूट जमिनीचे खोदकाम करून पाईपलाईन करण्यात आल्यामुळे सदर पाईपलाईन गावामध्ये जागोजागी फुटून पाणी रस्त्याने वाहत आहे. तसेच सदर विहिरीचे व पाण्याचे टाकीचे निकृष्ट दर्जाचे सिमेंट व रेती वापरून बोगस काम करण्यात आले आहे. त्यांची देखील चौकशी करण्यात यावी. सदरील पाईपलाईन दुरुस्त करून नळ योजना चालू करण्यात यावी. यासाठी संबंधित अधिकारी यांना वारंवार तोंडी विनंती करूनही कसलीही कारवाई होत नाही. सद्यस्थितीत गावामध्ये पाण्याची तीव्र टंचाई असून संबंधित जलजीवन योजनेचे काम 1 वर्षापासून पूर्ण होऊन सुद्धा काम बोगस असल्याने सदर जलजीवन योजनेचा लाभ गावकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे 15 एप्रिल रोजीपर्यंत गावकऱ्यांनी पाणी टंचाई दूर करावी, अन्यथा गावातील महिला व नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे 16 एप्रिल रोजी घागर मोर्चा काढण्याचे ठरविले आहे. या घागर मोर्चा काढण्याला परवानगी देण्यात यावी अशी मागणी प्रेमदास आडे, पालासिंग आडे, ज्ञानेश्वर आडे, प्रेमदास आडे, निरंजन राठोड, रामधन जाधव, बाबूसिंग आडे, दत्तराव हनवते, कुणाल राठोड, विलास पवार.
टंचाई पाणी पुरवठाची, बोगस काम जलजीवन योजनाची चौकशी झालीच पाहिजे. चौकशी झालीच पाहिजे. पाणी टंचाईमुळे बोगस जलजीवन मशीन यांना बोगस वरच्यावरी बिलं काढून उचलून घेतले ते. पेडगावात उन्हातानामध्ये आई बहिणी पाण्याला जातात. रात्रंदिवस 4 वाजता सकाळी उठून पाण्याला जावं लागते त्यांना. कामधंदे घरचे सोडून पाण्यासाठी जावं लागते. हे तात्काळ यांच्यावर कारवाई करण्यात यावं. अधिकाऱ्यांना, प्रशासनाला, राज्य शासनानं, महाराष्ट्र शासनानं तात्काळ यांची दखल घेतली पाहिजे. पेडगाव येथील सर्व गावकऱ्यांची विनंतीनं शिवसाहेबाच्या इथं समोर बसलेलो. येणाऱ्या भविष्यात 15 तारखेला क्लेन एक उपोषण घागर मोर्चा करणार आहोत आम्ही. सगळे मिळून इथं आलेलो. सगळे इथं पाणी टंचाईचं तात्काळ कारवाई झालीच पाहिजे. न झाल्यास आम्ही उपोषण आंबर करू. न ठेकेदारावर गुन्हे दाखल करायला पाहिजेत. जेवढे कर्मचारी आहेत त्यांना दखल घेतलेच पाहिजेत. महाराष्ट्र शासन आणि राज्य शासनानं तात्काळ करावे ही आमची कळकळीची विनंती आहे. राहणार पेडगावातील गावकरी मंडळी.